Mother now. चौकती आहेत आज एस डी पी आय सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा नियुक्तीचा कार्यक्रम होता आणि इलेक्शन होतं इंटरनल त्यामध्ये भूमतांनी मला सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल आमच्या सगळ्या मेंबरचं हार्दिक आभार येणाऱ्या काही कालावधीमध्ये जे लोकग्रस्त आहेत जे पीडित आहेत सांगली जिल्ह्यामध्ये त्या लोकांच्या हातासाठी आम्ही आवाज उचलू त्या लोकांसाठी हवं तर आंदोलन करू आणि आं त्या लोकांच्या सोबत आम्ही राहू त्या लोकांसाठी आम्ही कायम उभे राहू हे ते त्यांना मी आश्वासन देतो आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे कॉर्पोरेशन इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही आमचं पूर्ण ताकदीने इलेक्शन लढू आणि ताकदीने निवडून सुद्धा धन्यवाद मी इकबाल घोसपुजावर सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया महासचिवपदी जी निवड केल्याबद्दल आमचे जे पण पार्टीचे पदाधिकारी आहेत मी त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद करतो आणि त्यानंतर जे सांगली जिल्ह्याचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांना एक आश्वासन देतो की येणाऱ्या काळात जे पण त्यांचे प्रॉब्लेम असेल ते आम्ही आमच्या पार्टीतर्फे समोर येऊन ते प्रॉब्लेम सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांची प्रॉब्लेम केलं आज सुशुग पार्टी ऑफ इंडियाची सांगली जिल्हा कार्यकारणीची निवडणूक होती या संदर्भात मी स्वतः प्रदेश अध्यक्ष आणि त्या व्यतिरिक्त प्रदेश सचिव खास सिद्दीकी दिलाव सैय्यद या लोकांनी ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली त्या अनुषंगाने आज आम्ही सुशा डबी पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा कार्यकारिणी जाहीर करत आहोत त्यात अध्यक्ष म्हणून शोकत इनामदार यांची निवड झालेली आहे त्याचप्रमाणे महासचिव सांगली जिल्हा म्हणून इकबाल मुजावर यांची निवड झालेली आहे व इतर सादिक सिद्दीक बागवान रियाज ला आसिफ काझी सत्ता मुजावर साजेदास सलीम इनामदार अल्फाज जमादार सरफ्राज मौरनाथ जमीन मौरणा साजिद अशा अकरा लोकांची ही जिल्हा कार्यकारणी घोषित करण्यात आली इतर इतर पदाधिकाऱ्यांची घोषणा आम्ही लवकरच करू ओवरऑल आजची जी निवडणूक कृपया पार पडली हे आमचे इंटरनल डेमोक्रेसी जे आहे हे पक्ष घेऊन चालत आहे आमचं बेस आणि आयडिओलॉजिकल पक्ष आहे त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पक्षामध्ये लोकशाही मजबूत केलेली आहे आणि ही जी कार्यकारणी आहे ते येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम कर अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि येत्या काही महिन्यामध्ये आगामी जे काही निवडणुका येणार आहेत पक्ष यापूर्वीपासून काम करत आहे पण आज अधिकृतरित्या जी आहे आम्ही जिल्हा कार्यकारणी घोषित केलेली आहे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने उतरणार आहोत त्या संदर्भात पक्ष देखील कटिबद्ध आहे कारण ज्या अवस्थेमध्ये इतक्या वर्षांमध्ये मोठमोठे नेते येतात फक्त आश्वासना व्यतिरिक्त सामान्य नागरिकांना काही सुविधा प्राप्त झालेल्या नाहीत आज देखील दे दे ते त्रस्त आहेत सांगली मध्ये फक्त लोकांना वापर करण्यात येत राजकीय आश्वासने आहेत त्यांच्यासाठी काम करण्याचे राजकीय नेते नाही आज सामान्य जनता एक विकल्प म्हणून जे नाशल पार्टी अर्फेला बघत आहे लोकांकडून चांगला आम्हाला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्हाला ज्या अपेक्षा आहे की आम्ही त्यांच्या अपेक्षांसाठी जायना बरोबर प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने निवडणूक लढवणार आहोत